नमस्कार मंडळी, जगदंबेचा सेवेकरी या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, नवरात्र महोत्सव जवळ येत आहे. अनेक कुटुंबांमध्ये यावेळी घटस्थापना केली जाते. मग कोणी धान्याच्या राशीवर कोरडा घट बसवतात किंवा वावरीची वेदी बनवून धान्य पेरून ओला घट बसवतात. जास्ती करून ओला शास्त्रशुद्ध घट बसवण्याचीच प्रथा सर्वत्र दिसते. अशा वेळी अनेक भाविक भक्तांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. काहींचा घट उगवूनच येत नाही, काहींच्या घटाला बुरशी लागते, काहींचा घट उगवतो पण पिवळा पडतो किंवा करपू लागतो. अशा वेळी भक्तांच्या मनात भीती भरते की काही विपरीत तर होणार नाही ना? अशी वेळ कोणावर येऊ नये म्हणून पुढील टिप्सचा वापर जरूर करावा, जेणेकरून काही समस्या येणार नाहीत. मंडळी, भारत हा कृषीप्रधान देश आहे. आपल्याकडे आजही शेतीवर अवलंबून असणारे अनेक कुटुंबे आहेत. त्यामुळे घटस्थापनेला महाराष्ट्रात खूप महत्त्व आहे, कारण नवरात्र हे नवीन रब्बी हंगामाच्या पेरणीवेळीच साजरे होते. मोठ्या प्रमाणावर शेतात पेरणी करण्याआधी आपापल्या शेतातील माती किंवा वावरी घेऊन अनेक प्रकारची धान्य जी या रब्बी हंगामात येतात ती वापरून घटस्थापना केली जाते. मग धान्याच्या वाढीच्या लक्षणांवरून आपल्या शेतात कशाची कमतरता आहे हे तपासले जाते व त्याचा पुरवठा शेताच्या मातीत केला जातो. उदाहरणार्थ, घट पिवळा पडला तर मातीत नायट्रोजनचे प्रमाण कमी आहे. धान्य उंच उगवले नाही, बुटके राहिले तर मातीत सेंद्रिय घटकांचे प्रमाण कमी आहे. अशी अनेक उदाहरणे देखील देता येतील. ही झाली शास्त्रीय कारणे. धार्मिक कारणे पाहिली तर घट न उगवणे, एका बाजूला उगवणे, दुसरीकडे न उगवणे, विरळ उगवणे, अतिहिरवा काळपट रंगाचा उगवणे किंवा पिवळा पडणे यावरून रोगराई, महामारी, पूर, भूकंप, युद्ध, गृहक्लेश आदींचे भविष्यही वर्तवले जाते. थोडक्यात काय, घट चांगला उगवला तर सर्व चांगले, मंगल होते. आता येऊया मूळ मुद्द्यावर. सर्वप्रथम घटासाठी माती निवडणे महत्त्वाचे ते, कारण यावरच पुढील सर्व प्रक्रिया अवलंबून असते. महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळी माती मिळते. काळी माती जास्त चांगली मानली जाते. नदीच्या गाळाची, गोठ्याजवळची, वारुळाजवळची माती चांगली असते. माती घेताना ती कोरडी घ्यावी. नवरात्र पावसाळ्यात येत असल्याने शक्यतो ओली मातीच असते. अशा वेळी दोन ते पाच दिवस आधीच माती आणून ठेवून घरातच वाळवावी.
अति ओली माती असल्यास ती घटासाठी घेऊ नये. बरेच वेळा लोक माती चाळून घेतात, त्यामुळे एकसारख्याच पोताची माती घेतल्याने मातीची जलधारण शक्ती वाढते व माती घट्ट चिकटून बसते. त्यामुळे धान्याला पुरेशी हवा मिळत नाही, त्यामुळे घट नीट उगवत नाही व पिवळा पडतो. मातीतील फक्त काडी कचरा काढून टाकावा. लहान मोठी ढेकळे तशीच राहू द्यावी, जेणेकरून धान्याची रुजवण नीट होते. बरेचदा माती व्यवस्थित असते पण धान्य निकृष्ट दर्जाचे असते, त्यातूनच बुरशीचा प्रादुर्भाव होतो. धान्य नीट मातीखाली झाकून मग रुजवावे, जेणेकरून बुरशी लागत नाही. खूप गच्च दाट धान्य पेरल्यास बाहेरील दमट हवामानामुळे घटात बुरशीची वाढ होते. घट जर पत्रावळीत स्थापन करत असाल तर ती नैसर्गिक पानांची घ्यावी. प्लास्टिकची पत्रावळ घेऊ नये, जेणेकरून पाण्याचा निचरा होईल, अन्यथा पाणी साठून राहते. घट पिवळा पडण्यामागचे कारण म्हणजे अतिपाणी. घटाच्या मुळांना पाण्याबरोबरच हवेची गरज लागते. बऱ्याच घरात घरातील सर्वच सदस्य घटाला पाणी घालतात. कोणीतरी एकानेच पाणी घालावे. अति पाण्यामुळे त्या घटाची मुळे कुजतात व घट पिवळा पडतो. दुसरे कारण म्हणजे कमी प्रकाश. उगवलेल्या धान्याला कमी प्रकाश मिळाला, हवा खेळती नसेल, खोलीत दमटपणा असेल, जिथे घट बसवला तिथल्या भिंतींना बुरशी असेल तर घट पिवळा पडतो व बुरशीची वाढ होते. बरेच जण घटाला पाणी देताना ते फुलांनी शिंपडतात, त्यामुळेही बुरशीचा प्रचार प्रसार होतो. घटाच्या मातीत कुठलीही पाने फुले वाहू नयेत, कारण ती तशीच वाहिली गेली व तशीच राहिली तर ती कुजतात व त्याला बुरशी लागते. काही लोक माती व धान्य आधीच एकत्र करतात व त्यावर घट ठेवतात, त्यामुळे त्याखालचे धान्य उगवायला लागले की घट हलला जातो, कलंडतो किंवा वाकडा होतो. त्यामुळे वावरी व धान्य एकत्र करू नये. माती पसरवून वेदी तयार करावी व त्यात घट बसवावा, मग धान्य पेरावे व वरून पुन्हा माती पसरवावी. असे केल्याने घट कलंडणार नाही किंवा वाकडा होणार नाही. आता काहींचा घट तर चांगला येतो, पण त्यावरील नारळाला बुरशी येते. तर असे का होते? कारण बरेचदा माळा ह्या विकत आणल्या जातात. बाहेरील माळा ह्या आदल्या दिवशीच तयार करून ठेवल्या जातात व त्यातील पाने फुले स्वच्छ टवटवीत राहावी म्हणून त्यावर पाणी मारले जाते. एकत्र माळांचा गठ्ठा असल्याने फुलं भिजतात, थिजतात. त्यामुळे घटावर एकावर एक माळ चढवल्याने जुन्या माळांवरील फुले कोमेजतात, सुकतात किंवा अतिपाण्यांमुळे थिजून त्यांना बुरशी लागते व तीच बुरशी नारळावर येते.
किंवा नारळ असतानाच भिजलेला असेल किंवा घटात काठोकाठ पाणी भरून त्यावर नारळ ठेवल्यास तो पाण्यात अति बुडल्याने काळा पडतो व बुरशी येते. म्हणून शक्यतो घटाला वापरले जाणारे सामान हे स्वच्छ व कोरडे असावे. माती नीट निवडलेली असावी. खोलीत प्रकाश व हवा खेळती असावी. पाण्याचा अतिवापर टाळावा. धान्य चांगल्या प्रतीचे वापरावे. स्वच्छता ठेवावी. असे केल्यास तुमचाही घट छान उगवेल व जगदंबा तुमच्यावर प्रसन्न होईल. माहिती आवडल्यास जगदंबेचा सेवेकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा व व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत श्री जगदंबार्पणमस्तू.